आमदार अमोल मिटकरी यांच्यामुळेच आमच्या दोन्ही गावांना जोडणारा पूल बांधण्यात आला, दोन्ही गावांना जोडणारा रस्ता तयार झाला. आता गावातील रस्तेसुद्धा त्यांच्यामुळेच होत आहेत. कोणताही विधान परिषद सदस्य हा गावखेड्यामध्ये येत नाही, परंतु आमदार मिटकरी यांना गावखेड्यातील समस्यांची जाण असल्यामुळे ते गावागावामध्ये पोहोचत आहेत आणि ग्रामीण भागातील लोकांच्या समस्यांचं ते निराकरण करत आहेत. त्यामुळं असा विधान परिषद आमदार होणे नाही असं प्रतिपादन हरिभक्तपरायण गोपाळ महाराज उरळकर यांनी व्यक्त केलं. बाळापूर तालुक्यातील उरळ खुर्द आणि झुरळ खुर्द इथं 20 लाख रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार अमोल मिटकरी, हरिभक्तपरायण गोपाळ महाराज, संदीपदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार अमोल मिटकरी म्हणाले की नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलेले संदीप पाटील यांची जबाबदारी नामदार अजित पवार यांनी माझ्यावर दिल्यामुळं त्यांना या मतदारसंघात विजयी करायचं आहे, हेच माझं ध्येय आहे आणि ते विजयी होतीलच असा आत्मविश्वासही आमदार अमोल मिटकरी यांनी यावेळी व्यक्त केला. तसंच मला या भागातील जनतेचे नेहमीच आशीर्वादरूपी सहकार्य आहे, त्यामुळे ही जनता माझ्यासोबतच राहील हा मला पूर्ण विश्वास आहे. यांच्यासाठी मी अहोरात्र झटेल हा मी या ठिकाणी शब्द देतो असं संदीप पाटील यांनी मत मांडलं. यावेळी कार्यक्रमाला अजिंक्य राऊत, जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस अक्षय जटाले, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, अमोल जामोदे, सरपंच प्रिया अनिल तायडे, उपसरपंच बंडू पाटील, सदस्य दीपक गोल्हार, बाबाराम माळी, उज्ज्वल माळी, मधुकर माळी, धनंजय माळी, संतोष माळी, प्रशांत पाटोकार, हरीशचंद्र पाटोकार, वासुदेव पाटोकार, संतोष पाटोकार, अतुल माळी, प्रमोद माळी, गणेश माळी, प्रमोद नारायण माळी, नितीन झाडोकार, प्रदीप माळी, विश्वंभर माळी, रवी घ्यारे, भूषण टेकाडे, आनंद माळी, गोपाळ माळी, सचिन गवई, सुनील इंदुरकर, शंकर दामोदर, सूरज घ्यारे, धीरज घ्यारे, मंगेश घ्यारे, राम ठाकरे, शिवा माळी, अनंता राऊत, बाळू दांदळे, देवानंद घ्यारे आदी गावकरी मंडळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती.
थोडी वाट तुम्हाला पाहावी लागली, कारण त्याच्यामध्ये काही होत असतात गडबड. दादाचा एक प्रकारचा महाराज आहे, पूर्वी याच पक्षामध्ये होते, पवार साहेबांच्या पक्षामध्ये. कालांतरानं दादानं तो पक्ष सोडला. अर्थात विनायकरावजी मेटे यांच्या पक्षामध्ये एक प्रकारचे गेले, नंतर भाजपची संगत एक प्रकारची केली. आता पुन्हा तुम्ही दादा तुमच्या घरी आले याबद्दल धन्यवाद. खरोखर आपलं स्वतःच एक प्रकारचं घर आहे, स्वतःचा तुमचा पक्ष आहे आणि तुमच्यासारखा कर्तबगार माणूस एक प्रकारचा असला, प्रसिद्धी करता कोणाची एजंट करायची गरज नाही. चांगलं काम करा, जनता तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार हे एक प्रकारचं जनतेचं ब्रीदवाक्य आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये दादानं एवढा मोठा रोड एक प्रकारचा दिला आहे. वास्तविक पाहता आपल्या गावामध्ये रोड दादाच्या एक प्रकारच्या माध्यमातून होणं, अरुणदादा मिटकरींच्या माध्यमातून होणं हा तेवढा सुयोग आहे. आणि तोही रोड इथून तर माझ्या घरापर्यंत. भाऊ मी एकच सांगतो, मला अनेकांनी चाटा दिल्या, अनेक नेत्यांनी चाटा दिल्या आजपर्यंत, किती खेप कुदळ्या मारल्या, नारळ मी किती खेप फोडलं, पण आता मला गॅरंटी झाली की बहुतेक तुमच्या माध्यमातून माझा रोड होईल. फक्त हनुमान मंदिरापासून तर घरापर्यंत. आमच्या ग्रामपंचायतीचं मी कौतुक केलं, हा मागचा रोड त्यांनी अगदी व्यवस्थित केला. तसं हाही रोड भाऊन दिलेला रोड आहे. बंडू पाटील तसंच काम करतील, जसा या रोडचं केलं. वरून सफाई एक प्रकारची करू नका, मनाभावापासून काम करा आणि ते करतील हे मला खात्री आहे. आणि विशेष आजचा दिवस मराठ्यांच्या दुसरी दृष्टीने दसरा दिवसाचा दिवस आहे. ज्या आरक्षणाकरता श्रीमान मनोज जरांगे पाटील यांनी आपलं एक प्रकारचं जीवन बलिदान केलं, आपल्या तालुक्यात एक प्रकारचं त्यांचं स्वागत करण्याकरता, त्यांच्या सभेकरता दादाने खूप प्रयत्न एक प्रकारचे केले. चरणगावला सभा असताना मला बोलावलं, तुकाराम महाराजांना बोलावलं. मराठ्यांच्या दृष्टीने आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. प्रत्यक्षात वाटत नव्हतं, काही काही बाबा लोक तोंडावर बोलत होते.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह NTV news Marathi, Balapur, Akola.